नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. आजचा दिवस हा निश्चितपणे एक काळा दिवस आहे. 7 वर्षापूर्वी आजच्याच दिवशी पुलवामामध्ये भारतीय जवानांवर हल्ला झाला होता. आजच्याच दिवशी अमेरिकी फेडरल न्यायालयाने भारतीय नागरिक निखिल गुप्ता याला दोषी ठरवल्याची बातमी आलेली आहे. खलिस्तानी दहशतवादी Gurpatwant Singh Pannun याच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप या गुप्तावर ठेवण्यात आलेला आहे. अमेरिकी सरकारने फेडरल न्यायालयाला विनंती केलेली आहे की या गुप्ताला किमान 21 ते 24 वर्षापर्यंत शिक्षा ठोठावण्यात यावी. Gurpatwant Singh Pannun याची हत्या करण्याची जबाबदारी या निखिल गुप्ता यांच्यावर विकास यादव या व्यक्तीने सोपवली होती आणि अमेरिकी तपास यंत्रणांच्या मते हा विकास यादव भारतीय गुप्तचर यंत्रणांशी संबंधित आहे. भारत सरकारने मात्र या संपूर्ण प्रकरणाशी आपला काही संबंध नाही आहे असं म्हणून अक्षरशः हात झटकलेले आहेत. 1980ची घटना आहे. जोनाथन पोलार्ड या अमेरिकी नागरिकाला अमेरिकी सुरक्षा यंत्रणांनी अटक केली. तो ज्यू होता आणि त्याच्यावर ठपका होता इस्रायलसाठी हेरगिरी करण्याचा. जोनाथनला 30 वर्षांची सजा सुनावण्यात आली. ही सजा जेव्हा संपत आली तेव्हा इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी अशी घोषणा केली होती की जोनाथनचं मायदेशी स्वागत करायला मी स्वतः जाणार आहे. इस्रायल हा अमेरिकेचा मित्र देश आहे. दोन्ही देशांची जी परराष्ट्र धोरणं आहेत ती एकमेकांना पूरक असतात. दोन्ही देश सामरिक भागीदार आहेत. तरी सुद्धा इस्रायल अमेरिकेमध्ये हेरगिरी करत असतो. इस्रायल जर अमेरिकेमध्ये हेरगिरी करत असेल तर जगातील कोणताही देश कोणत्याही देशामध्ये हेरगिरी करू शकतो, ही बाब स्पष्ट आहे. सारा नेटबर्ग यांच्या फेडरल कोर्टासमोर निखिल गुप्ता यांच्या प्रकरणाची सुनावणी झाली. गुप्ता यांच्या प्रकरणामुळे पुन्हा एकदा हेरगिरीबाबत जगभरामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. सारा नेटबर्ग यांनी निखिल गुप्ता यांना दोषी ठरवलेले आहे आणि लवकरच त्यांच्या शिक्षेची सुनावणी अमेरिकेच्या फेडरल न्यायालयामध्ये होणार आहे. गेल्या काही वर्षामध्ये पाकिस्तान, कॅनडा, युरोप आणि अमेरिका या देशामध्ये अशा काही घटना घडत आहेत ज्याचा संबंध थेट भारताशी जोडला जातोय. भारतीय गुप्तचर यंत्रणा रिसर्च अँड अनालिसिस विंगशी जोडला जातोय. गेल्या 2-3 वर्षापासून पाकिस्तानमध्ये अज्ञात गनमॅन सक्रिय झालेले आहेत आणि या लोकांनी किमान 2 ते 2.5 डझन अशा लोकांचा खात्मा केलेला आहे ज्यांचा संबंध कधीकाळी भारतामध्ये झालेल्या घातपाती कारवायांशी किंवा दहशतवादाशी आहे. एकेकाला शोधलं जात आहे आणि त्याला टिपलं जात आहे. 2 सुसाट मोटरसायकलवरून हल्लेखोर येतात, सावजाला टिपतात, त्याचा बळी घेतात आणि सुसाट निघून जातात. नियोजन इतकं अफलातून असतं की अजूनपर्यंत अशा प्रकारच्या एकाही हल्लेखोराला पाकिस्तानमध्ये पकडण्यात आलेलं नाहीये. पाकिस्तानी सुरक्षा यंत्रणा कायम भारताकडे बोट दाखवत असतात, परंतु त्यांचा आरोप सिद्ध करण्यासारखा छटाकभर पुरावा सुद्धा या सुरक्षा यंत्रणांकडे नाहीये. 2023 मध्ये कॅनडामध्ये खलिस्तान टायगर फोर्सच्या हरदीप सिंग निज्जर या दहशतवाद्याला गोळ्या झाडून ठार करण्यात आलं आणि याच दरम्यान झेकोस्लोवाकियामध्ये निखिल गुप्ता या भारतीय व्यावसायिकाला अटक करण्यात आली. ही अटक अमेरिकेच्या सांगण्यावरून करण्यात आली आणि अमेरिकी तपास यंत्रणांचा असा दावा आहे की हा निखिल गुप्ता झेकोस्लोवाकियामध्ये बसून Gurpatwant Singh Pannun या खलिस्तानी दहशतवाद्याच्या हत्येचा कट रचत होता. अमेरिकेच्या तपास अधिकाऱ्यांनी आरोपपत्रामध्ये जे काही म्हटलंय त्यानुसार निखिल गुप्ता याच्या मागे जो ब्रेन आहे त्या ब्रेनचं नाव विकास यादव. विकास यादवनेच निखिल गुप्तावर पन्नूचं काम तमाम करण्याची जबाबदारी सोपवली होती आणि ही जबाबदारी हाती आल्यानंतर निखिल गुप्ता कामाला लागला. त्याने अमेरिकेमध्ये एक कंत्राटी मारेकरी शोधला, त्याच्याबरोबर $1 लाख सौदा केला. $1 लाख ही खूप मोठी रक्कम आहे. भारतीय रुपयामध्ये जर सांगायचं झालं तर जवळजवळ 90 लाख रुपये. तर 90 लाखांचा हा सौदा ठरला, परंतु त्याचवेळी नेमका हा निखिल गुप्ता अमेरिकी तपास यंत्रणांच्या जाळ्यात आला आणि चौकशीमध्ये त्याने विकास गुप्ताचं नाव तपास यंत्रणांना सांगितल्याचं समजतं, परंतु भारतीय सरकारने सांगितलं आहे की जे काही घडलंय त्याच्याशी आमचा काही संबंध नाहीये. निखिल गुप्ता ही व्यक्ती भारताची नागरिक आहे आणि त्याला फेडरल न्यायालयाने दोषी ठरवल्यानंतर अनेक प्रश्न निर्माण होतात. खरोखरच हा निखिल गुप्ता पन्नूचा काटा काढणार होता का? पन्नूचा काटा काढण्याची जबाबदारी त्याच्यावर विकास यादव यांनी सोपवली होती का? विकास यादवचा खरोखरच रिसर्च अँड अनालिसिस विंग म्हणजे रॉशी काही संबंध आहे का? रॉने खरोखरच पन्नूचा निकाल लावण्यासाठी असं काही स्पेशल ऑपरेशन नियोजलं होतं का? आणि हे ऑपरेशन आता खरोखरच फसलं आहे का? या सगळ्या प्रश्नातून आणखी एक मोठा प्रश्न निर्माण होतो. भारत आपल्या शत्रूंचा निकाल लावण्यासाठी विदेशाच्या भूमीवर अशा प्रकारच्या काही ऑपरेशन्सचं नियोजन करतोय का? विदेशाच्या भूमीवर जेव्हा एखादा देश अशा प्रकारची ऑपरेशन्स रचतो किंवा अशा प्रकारची ऑपरेशन आखली जातात तेव्हा ढोल वाजवले जात नाहीत, कोणत्याही प्रकारचा गाजावाजा केला जात नाही, शक्य तेवढी गोपनीयता पाळली जाते. आता पाकिस्तानमध्ये गेल्या 2-3 वर्षामध्ये अज्ञात हल्लेखोरांनी, अज्ञात गनमॅननी जवळजवळ 2-3 डझन लोकांचा निकाल लावला. ज्यांचा निकाल लावला ते उघडपणे भारताचे शत्रू होते. कधी काळी भारतामध्ये झालेल्या घातपातामध्ये त्यांचा हात होता, परंतु त्यांचा खात्मा झाल्यानंतर भारत सरकारने कधीही जाहीर केलं नाही की हे आम्ही केलं म्हणून. पाकिस्तानमध्ये जे बडे बडे गेम झालेले आहेत ते ज्या अज्ञाताने केले त्यांची नावं, त्यांचे चेहरे कधीही समोर येऊ शकत नाही भविष्यात सुद्धा, कारण गोपनीयता या सगळ्या स्पेशल ऑपरेशनचा महत्त्वाचा गाभा असतो आणि हा असा एक नियम आहे जो अपरिवर्तनीय आहे, त्याच्यामध्ये कधीही बदल शक्य नाहीये. त्यामुळे विदेशाच्या भूमीवर जेव्हा केव्हा एखाद्या निखिल गुप्ताला अटक होते तेव्हा त्याचा आमच्याशी कोणताही संबंध नाहीये हे सांगितलं जाणं अपेक्षितच असतं. अशा प्रकारच्या ऑपरेशन्सना हेरगिरीच्या भाषेमध्ये कुवर्ट ऑपरेशन्स म्हटलं जातं. अमेरिकेच्या तपास अधिकाऱ्यांनी आरोपपत्रामध्ये जे काही म्हटलंय त्याच्यावर जर विश्वास ठेवायचा तर निखिल गुप्ता यांनी चोराच्या हातात तिजोरीच्या किल्ल्या सोपवल्या होत्या. म्हणजे ज्या व्यक्तीला त्यांनी सुपारी दिली होती, $1 लाख देण्याचं आश्वासन दिलं होतं पन्नू यांची हत्या करण्यासाठी, ती व्यक्ती निघाली अमेरिकेच्या सुरक्षा यंत्रणांची खबरी. म्हणजे खबरी म्हणून तो अनेक वर्ष काम करत होता अमेरिकेच्या सुरक्षा यंत्रणांसाठी आणि त्याच्याशी संपर्क केला निखिल गुप्ता याने.
त्याच व्यक्तीने सगळे पुरावे आणि माहिती अमेरिकी सुरक्षा यंत्रणांच्या ताब्यात दिली. पन्नू यांच्या हत्येसाठी देण्यात आलेली आगाऊ रक्कम, निखिल गुप्ता यांनी त्या मारेकऱ्याला केलेले मेसेज, त्या मारेकऱ्याबरोबर निखिल गुप्ता यांचे झालेले चॅट आणि ऑडिओ रेकॉर्डिंग असा सगळा मालमसाला या खबऱ्याने अमेरिकी सुरक्षा यंत्रणांच्या ताब्यात दिल्या. म्हणजे फक्त माहिती दिली नाही, पुरावे सुद्धा दिले आणि त्याच्यामुळे अमेरिकी सुरक्षा यंत्रणांचं काम बहुधा सोपं झालं असावं. हे सगळे पुरावे त्यांनी फेडरल न्यायालयाच्या समोर ठेवले आणि त्याच्यानंतर फेडरल न्यायालयाने निखिल गुप्ता यांना या प्रकरणामध्ये दोषी ठरवलेलं आहे. अमेरिकेमध्ये प्रायव्हसीच्या मुद्द्यावरून नेहमी वाद होत असतात. आपण ऐकलं असेल, अमेरिकेच्या मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये या मुद्द्यावरून नेहमी चर्चा होत असते आणि त्याचं कारण आहे अमेरिकेच्या सुरक्षा यंत्रणांनी अमेरिकाभर तंत्रज्ञानाचं असं काही जाळं पसरून ठेवलेलं आहे की ज्याच्यामुळे अमेरिकी नागरिक काय करतो, तो काय बोलतो, कुठे जातो, त्याच्या कारवाया का चालू असतात, त्याच्या कोणत्या प्रकारच्या कारवाया चालू असतात, या सगळ्यावर अमेरिकी सुरक्षा यंत्रणांची नजर असते आणि त्याच्यामुळे आमच्या खाजगी जीवनावर अतिक्रमण केले जात आहे. हे अतिक्रमण अमेरिकेच्या सुरक्षा यंत्रणा करतायत अशा प्रकारचा दावा तिथले अनेक नागरिक करत असतात आणि हा दावा मीडियाच्या माध्यमातून उचलून धरला जातो. निखिल गुप्तांच्या बाबतीत ही बाब तर नडली असेलच, परंतु त्यात भर पडली मानवी इंटेलिजन्सची. ज्यांच्याशी त्यांनी संधान मानलं होतं तो निघाला अमेरिकेचा खबरी आणि त्या खबऱ्यानेच निखिल गुप्ता यांचा कार्यक्रम केलेला दिसतोय. 1999 मध्ये काठमांडूमधून भारतीय विमानाचं अपहरण झालं आणि या अपहरण प्रकरणामध्ये एक आरोपी होता जोहर इब्राहिम मेस्त्री, त्याला अज्ञातांनी ठोकलं. पठाणकोट हल्ल्याचा जो मास्टर माइंड होता शाहिद लतीफ याला अज्ञातांनी ठोकलं आणि अशा प्रकारच्या जवळजवळ 2-2.5 डझन लोकांना ठोकण्यात आलं पाकिस्तानमध्ये. तेव्हा पाकिस्तानमध्ये अशी कुजबूज सुरू झाली की ही जी अज्ञातांची सर्कस सुरू आहे त्याचा निश्चितपणे कोणीतरी मास्टर माइंड असणार, रिंग मास्टर असणार आणि हा रिंग मास्टर कदाचित भारतामध्ये बसला असण्याची शक्यता आहे. कुजबूज चर्चेमध्ये परावर्तित झाली तेव्हा जेव्हा कॅनडामध्ये हरदीप सिंग निज्जर या खलिस्तानी दहशतवाद्याला ठोकण्यात आलं. त्यावेळी कॅनडामध्ये जस्टिन ट्रुडो नावाचा जोकर पंतप्रधानपदी बसला होता आणि त्यांच्या सरकारमध्ये जे अधिकारी होते, नेते होते, त्यांनी थेट भारतावर आरोप केला की हरदीप सिंग निज्जर याच्या हत्येमध्ये भारतीय गुप्तचर यंत्रणांचा हात आहे. हरदीप सिंग निज्जर याच्या हत्येनंतर बहुधा अमेरिका आणि अमेरिकेच्या सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्या असतील आणि त्यांचे जे खलिस्तानी असेट्स आहेत गुरुपतवंत सिंग पन्नू सारखे, यांना पुरेपूर सुरक्षा देण्याचा प्रयत्न अमेरिकी सरकारने केला, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न अमेरिकी सरकारने केला आणि कोण यांच्या मागावर आहे त्याचा माग घेण्याचा प्रयत्न सुद्धा या यंत्रणा बहुधा करत होत्या. आणि त्याच्यामुळे तुम्ही बघा, हरदीप सिंग निज्जरची हत्या कधी झाली? 18 जून 2023 रोजी. आणि निखिल गुप्ता यांना झेकोस्लोवाकियामध्ये अटक कधी झाली? 30 जून 2023 रोजी. म्हणजे दोन घटनांमध्ये फक्त 12 दिवसाचं अंतर आहे. गुरुपतवंत सिंग पन्नू हा थंड पडलेल्या खलिस्तानच्या मुद्द्याला फुंकर घालून तो पुन्हा एकदा जिवंत करण्याचा प्रयत्न करत होता. खलिस्तानसाठी प्रचंड आरडाओरडा करत होता.
त्याला थंड करणं गरजेचं होतं. पन्नूला ठार करण्याचं एखादं स्पेशल ऑपरेशन भारतीय गुप्तचर यंत्रणांनी रचलं होतं का? या प्रश्नाचं खरं तर उत्तर मिळणं खूप कठीण आहे. कारण जेव्हा एखादा गुप्तहेर परदेशाच्या भूमीवर काम करत असतो तेव्हा तो अक्षरशः तळहातावर शिर घेऊन काम करत असतो. तो जर पकडला गेला तर भारत सरकारचं किंवा जगातल्या कोणत्याही सरकारचं उत्तर सारखंच असतं की या व्यक्तीशी आमचा संबंध नाही आहे, झाल्या प्रकाराशी आमचा कोणत्याही प्रकारे संबंध नाही आहे. कारण हे क्षेत्रच असं आहे की इथे जर तुम्ही यशस्वी ठरलात गुप्तहेर म्हणून तर त्या यशाचं श्रेय तुम्हाला मिळत नाही. आता पाकिस्तानमध्ये इतके अज्ञात काम करतायत, कुणी केलं कुणालाही माहीत नाहीये, परंतु यापैकी जर कोण पकडला गेला तर त्याला वाचवायला सुद्धा कोणी पुढे येत नाही. आणि त्याच्यामध्ये मोरारजी देसाई, इंदरकुमार गुजराल असे जे नेते आहेत, हमीद अन्सारी यांच्यासारखे जे लोक आहेत ते अशा प्रकारचं काम करत असतात की कधी कधी हीच मंडळी या धुरंधरांच्या गळ्याचा फास बनतात. जेव्हा एका देशाच्या नागरिकाच्या विरोधात दुसऱ्या देशामध्ये कारवाई होते, त्याला अटक होते, त्याच्यावर खटला चालतो, तेव्हा दोन्ही देशांचे संबंध बिघडण्याची शक्यता असते, हे संबंध तणावपूर्ण बनण्याची शक्यता असते. जेव्हा सारा नेटबर्ग यांच्या कोर्टामध्ये या प्रकरणावर सुनावणी झाली तेव्हा त्यांनी एक महत्त्वाची टिप्पणी केली. ते असं म्हणाले की आमची कारवाई एका व्यक्तीच्या विरोधात आहे, कोण्या देशाच्या विरोधात नाहीये. सुरक्षा यंत्रणांच्या आरोपपत्रामध्ये विकास यादव यांचं सुद्धा नाव आहे, त्यांचा उल्लेख CC1 अशा प्रकारे करण्यात आलेला आहे. विकास यादव हे सध्या भारतातच आहेत आणि त्यांना अमेरिकी सुरक्षा यंत्रणांच्या स्वाधीन करण्याचा सध्या तरी कोणताही प्रश्न निर्माण होत नाहीये. या देशात असा एक काळ होता की दहशतवादी किंवा गुन्हेगार भारतामध्ये घातपात करायचे आणि नंतर पाकिस्तानमध्ये पळून जायचे, तिथे ते सुखा समाधानाने उर्वरित आयुष्य व्यतीत करायचे. निखिल गुप्ता प्रकरणामध्ये तिळमात्र जर सत्य असेल तर त्याचा अर्थ केवळ एवढाच आहे की भारताचे शत्रू आता विदेशी भूमीमध्ये सुद्धा सुखी नाही आहेत, सुरक्षित नाही आहेत. त्यांना शोधलं जाईल, त्यांना शोधण्यासाठी मोहिमा आखल्या जातील आणि विदेशाच्या भूमीवर त्यांना ठोकलं जाईल. निखिल गुप्ता आणि गुरुपतवंत सिंग पन्नू या प्रकरणामध्ये खरं असेल नसेल आपल्याला ठाऊक नाहीये, परंतु एक गोष्ट निश्चित आहे की या प्रकरणाचा गौप्यस्फोट झाल्यानंतर गुरुपतवंत सिंग पन्नू याची दातखिळी बसली असेल आणि त्याला लक्षात आलं असेल की अमेरिकेच्या भूमीत सुद्धा आता मी सुरक्षित नाहीये आणि पुढची काही वर्ष जर मला जगायचं असेल तर मला बिळात लपून राहावं लागेल. मी जर उघड्यावर फिरलो तर कधीतरी माझा गेम होणार आहे. गेल्या काही वर्षामध्ये ज्या काही घटना घडत आहेत त्या घटनांचा अर्थ स्पष्ट आहे आणि हा संकेत फक्त पन्नू यांच्यासारख्या लोकांना नाहीये, त्या प्रत्येक देशद्रोह्याला आहे, त्या प्रत्येक दहशतवाद्याला आहे जो पाकिस्तानमध्ये आहे, अमेरिकेमध्ये आहे, कॅनडामध्ये बसलाय किंवा युरोपच्या देशांमध्ये बसलेला आहे. त्यांना हा इशारा आहे की जगातली कोणतीही भूमी तुमच्यासाठी सुरक्षित नाहीये, तुमचा खात्मा कधीतरी होणार आहे, तुमचा गेम कधीतरी होणार आहे. इथे माझ्या वाणीला पूर्णविराम देतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.